एक जानेवारीला वाढदिवसाच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरात अब्दुल सत्तारांसाठी मोठा मेळावा भरवण्यात आला होता. अर्थात ते एक शक्ती प्रदर्शन करून एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते असं बोललं जात आहे. त्या सभेत सत्तार यांनी काही वक्तव्य करत थेट संजय शिरसाटांच्या विरुद्ध दंड थोपटलं होतं. त्यावर देखील आपण व्हिडिओ करून तेव्हाचा विषय आणि त्यामागचे गणित विस्तृतपणे समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता अर्थात त्याचा परिणाम कुठे ना कुठे स्थानिक राजकारणावर पडणार अशी शक्यता वर्तवली जात होती आणि अखेर पालकमंत्री झाल्यानंतर संजय शिरसाटांनी सगळा वचपा काढायला सुरुवात केली असं दिसतंय. कारण पालकमंत्री झाल्याबद्दल संभाजीनगरात त्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि त्यामध्ये भाषण करत असताना संजय शिरसाटांनी सत्तारांचं नाव न घेता त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं. अर्थात आता हा वाद एका वेगळ्या पातळीवर जातोय, तरीही पक्षातला अंतर्गत कलह चव्हाट्यावर येऊ नये म्हणून या संदर्भात संजय शिरसाट हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहेत असं दिसतंय. पण हा वाद काही नवा नाहीये, या वादाची वेगळी पार्श्वभूमी आहे. विशेष म्हणजे आत्ताची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर या सगळ्या वादाकडे वेगळ्या अँगलने बघितल्या जातंय आणि त्यातल्या त्यात संजय शिरसाट पालकमंत्री झाल्यानंतर या वादाला चांगलंच तोंड फुटलंय. त्यामुळे करारा जवाब मिलेगा हे धोरण पुढे ठेवून दोन्ही नेते मोठा डाव टाकत आहेत अशी चर्चा आहे. आता दोघांची व्यूहरचना काय असणार आहे, त्याचा परिणाम कसा होईल आणि या जुन्या वादाचा दुसरा अंक कुठे जाऊ शकतो ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. गेल्या अडीच तीन वर्षांपासून संभाजीनगरमध्ये सुरू असलेला शिवसेना विरुद्ध शिवसेना हा वाद काही नवा नाहीये. दोन्ही गट अजूनही एकमेकांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी एकमेकांवर टीकास्त्र सोडण्यासाठी उतावळेच असतात असं अनेकदा बोलल्या जातं. पण आता शिवसेनेतल्या या दोन्ही गटात तुफान राडा चालू असल्याचं दिसतंय. अर्थात ठाकरे गटात अंबादास दानवे विरुद्ध चंद्रकांत खैरे यांचा वाद सर्वश्रुत असताना आता शिंदे गटातला वाद चिघळलाय. माझ्या नादाला लागू नका, मी कोणाच्या नादी लागत नाही, पण लक्षात ठेवा आमच्यातील शिवसैनिक अजून जिवंत आहे असा इशारा देऊन शिरसाटांनी थेट अब्दुल सत्तारांना टार्गेट केलंय. अर्थात अब्दुल सत्तार यांच्यामुळे संजय शिरसाट यांचं मंत्रीपद दोन वेळेला हुकलं आणि त्याचाच कुठेतरी एक राग शिरसाटांच्या मनात असल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर संदीपान भुमरे यांच्या सोबतच संजय शिरसाट यांना मंत्रीपद मिळेल अशी शक्यता असताना सत्तारांनी ताकद लावली, शक्ती प्रदर्शन केलं आणि मंत्रीपद आपल्याकडे घेतलं. त्याच्यानंतरही लोकसभेच्या निवडणुकीनंतर संदीपान भुमरे खासदार झाले, तेव्हा साहजिकच पुढचे पालकमंत्री म्हणून संजय शिरसाट यांच्याकडे पाहिलं जायला लागलं.
तेव्हाही हे गणित शिरसाटांच्याच विरुद्ध जाणारं ठरलं आणि अब्दुल सत्तार पालकमंत्री झाले. ही गोष्ट साहजिकच संजय शिरसाट यांना जिव्हारी लागणारी होती. आपल्या या दोन महिन्याच्या काळात सत्तार यांनी जिल्हा नियोजन समितीचा अधिकाधिक निधी सिल्लोडमध्येच नेला असा आरोप त्यांच्यावर होतोय. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकीय बदल घडवायचा असेल म्हणून संजय शिरसाट ऍक्टिव्ह झाले असून या पुढच्या राजकीय प्रवासात त्यांच्या टार्गेटवर अब्दुल सत्तार हेच असतील असे संकेत त्यांनी दिले असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली. अर्थात येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सत्तार यांचा कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप होऊ नये आणि स्थानिक राजकारणातला आपला दबदबा कायम राहावा या अनुषंगाने त्यांनी काही धोरणं आखलेली आहेत असं बोललं जात आहे. या सगळ्यांमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा पुढे येतो तो म्हणजे सिल्लोडमध्ये जवळपास साडेचार हजार पेक्षा जास्त बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र दिल्याचा आरोप भाजपच्या वतीने अब्दुल सत्तारांवर केला जातोय. अर्थात या संदर्भात किरीट सोमय्या यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि याच अँगलने संजय शिरसाट यांनी देखील भूमिका व्यक्त केली आहे. लवकरच एका एका घराचा सर्वे करून बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढण्यात येईल असं शिरसाट म्हणतात. अर्थात हा थेट सत्तारांनाच इशारा होता अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या आमदारांच्या विरोधात सत्तारांनी कसा डाव खेळला, विरोधकांना पैसे कसे पुरवले याबद्दलही शिरसाट सांगतात. एकूणच काय तर आता शिंदे गटाचे संजय शिरसाट हे ठाकरे गटावर नाही तर आपल्याच पक्षातल्या नेत्याविरुद्ध मोठा डाव टाकतायत असं दिसतंय. अर्थात सध्याच्या परिस्थितीत अब्दुल सत्तार यांनी काही वक्तव्य केलं नसलं, कोणतंही उत्तर दिलेलं नसलं तरी ते शांत बसणार नाहीत हे नक्की. अर्थात बाकीच्या पक्षातील नेत्यांसोबत त्यांचे असलेले संबंध पाहता ते मोठा डाव खेळणार आहेत असं दिसतंय. विशेष म्हणजे एक जानेवारीच्या भाषणात त्यांनी असंही म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांचा जोपर्यंत माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी इथेच आहे, त्यानंतर मात्र तुम्ही सांगाल ते करू. अर्थात या वक्तव्याचे अनेक अर्थ काढले जात आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सिल्लोडमध्ये काय येता, मीच संभाजीनगरात येऊन दादागिरी संपवतो असं वक्तव्य करून त्यांनी शिरसाट यांना एक प्रकारे चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे आता सत्तार यांनी सांगितल्यानुसार ते संभाजीनगरात येऊन संजय शिरसाट यांना भिडणार की शिरसाट सिल्लोडमध्ये जाऊन सत्तारांचा गेम करणार ही येणारी वेळच सांगेल. पण याचा सगळ्यात जास्त फटका कोणाला बसू शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.